आता नोटिफिकेशन पडून पाय. याला व्हायब्रेशन करून ठेवलं होतं.
चला रे बाबा, उठा रे, उठा रे बाबा, अरे उठा रे बाबा हो.
कोण नाही येत कोण आताच नोटिफिकेशन नाही चाललं अजून. जय जिजाऊ, जय शिवराय. हे पाय, विठ्ठल भोसले. सकाळपासून एवढं भरलं पा.
भरलं ते सारं.
नाही नाही,
पण तुम्ही जा पटकन डिपू टाकूस तर काय त्याला
तुम्हाला घ्यायचं घ्या, तुम्हाला घ्यायचं घ्या पत्तर. कोण कोण येतंय या पटपट. मित्रांनो, हे बघा एवढं भरलंय आणि पलीकडं बाकी राहिलं अजून तीन चार डिबे बसते. जय जिजाऊ, जय शिवराय. कमेंट करा मित्रांनो. इतकं भरल्यानंतर जेवण केलं आणि ते पाते चालू झाले. आता काही बसेलच आहे, काही ना केले टोपले सुरू. कमेंट करा मित्रांनो.
हाय मेरा.
तिघ जण पाहू राहिले, तिघ जण. हम्म कमेंट करा मित्रांनो, लवकर लवकर कमेंट करा. बोलता येतं पुढं. यातलं एक जण नवीन आहे आणि लाईक सबस्क्राईब. ते तिकडलं अजून बाकी आहे, अजून ठोकायचं बाकी आहे. ते तेवढंच बाकी आहे, ते एक आणि हे एक तेवढंच बाकी आहे. सत्तावीस अठ्ठावीस कॉलमचं काम आहे मित्रांनो हे.
हाय मित्रांनो.
ते बघा, ते विठ्ठल भोसले बोलताय तुम्हाला.
हाय मित्रांनो.
बोला ना, कोण नाही हो, बोला ना. आता चौघ जण पोर आले. ओ कमेंट करा मित्रांनो. तर हे भीम भरले एवढे आणि ते पलीकडे ठोकायचे राहिले अजून. आत्ताच जेवण करून उठलो. ठीक है, बाय. लाइक सब्सक्राइब आज के लिए इतना. मिलेंगे शाम को, शाम को मिलेंगे आप शाम को.